फडणवीस साहेब BJP यांची अजून चर्चा सुरू आहे. बऱ्याच अंशी जे आहे बऱ्याच सगळ्या गोष्टी त्यांचं एकमत झालेलं आहे. आता ते काय एकमत झालेलं आहे, काय आहे, कुठे राग रुसवे आहेत, पुन्हा एकदा ते तपासून पाहतात आणि नंतर तो काय ते निर्णय घेतील कुठली जागा कुणाला जायची आहे, काय करायची त्या बाबतीत. आता नाशिकच्या बाबतीमध्ये सुद्धा काय अनेकांनी सर्व नाशिकची जागा आम्हाला पाहिजे, काही लोक तिकडे गेले सुद्धा उमेदवारीसाठी वगैरे. मग काय नाशिकची परिस्थिती आहे, ते लढवली तर कशी काय परिस्थिती होईल राष्ट्रवादीची? हा सगळा जो आहे, जसा BJP जे आहे गोषवारा घेत आहे किंवा शिंदे गट गोषवारा घेतो, राष्ट्रवादीचा गोषवारा घेतो आणि नंतर जे आहे ते सगळे तिघे एकत्र बसून जे आहे ते ठरवते आणि मग जो कोणी उमेदवार ठरेल, मग तो BJPचा ठरव, ते शिंदे शिवसेनेचा ठरव, ते अजितदादा पवार राष्ट्रवादीचा ठरव, त्याच्या पाठीमागे या तिन्ही जे आहेत पक्ष जे आहेत ते मजबूतीने उभं राहतील. आणि असं आहे की जर तरच्या प्रश्नाला राजकारणामध्ये उत्तर नसतं, हे सगळे हायपोथेटिकल क्वेश्चन्स असतात, त्याला कसं काय आम्ही उत्तर देणार, असं झालं तर तसं होईल का, तसं झालं का तसं होईल. आणि हे एक आहे की त्या दोन पक्षामध्ये काही भांडणं असंही मी मानत नाही. प्रत्येक पक्षाच्या कार्यकर्त्याला आपल्या पक्षाला ही जागा मिळावी म्हणून प्रयत्न करावा लागतो, त्याप्रमाणे सगळे प्रयत्न करतात, तिन्ही बाजूचे लोक प्रयत्न करतात, त्यामुळे ते चालू आहे. त्याच्यात भांडण आहे असं म्हणायचं काय कारण आहे? मतप्रदर्शन करणं त्याला भांडण कसं काय म्हणता येईल? परत एक तर ते नाशिक जे आहे ते आमच्याकडे आली पाहिजे. नाशिक आमच्याकडे आल्यानंतर जे आहे मग आमच्या अनेक लोक जे आहेत उमेदवारी करू शकतात, त्यांच्याबद्दल चर्चा होईल आणि मग एकमताने ठरवतील कोण आहे ते. असंच कसं चालणार? एक व्यक्ती डोळ्यासमोर ठेवून, मला डोळ्यासमोर ठेवून ते मला प्रश्न विचारला तर कसं काय होईल? त्याला म्हणून तर म्हटलं ना, जर त्याच्या प्रश्नाला कसं उत्तर, जोपर्यंत कन्फर्मेशन येत नाही ती जागा सुटली का आम्हाला, तोपर्यंत पुढचे काही चर्चा होत नाही.
यासाठी आपण आग्रही आहात असं कळतंय.
मला कोणी सांगितलं? तुम्हीच आपलं काहीतरी सांगता. मी काय, मी कोणासाठी आग्रही नाही. मी जरूर पहिल्यापासून तुम्हाला हे सांगतोय, तो आम्हाला शक्यतो जे आहे शिंदे गटा एवढ्या आम्हाला पण जागा द्याव्या, ही एकच मागणी केलेली आहे. बाकी भुजबळ कुटुंबाबद्दल जे आहे कुठेही मी तुम्हाला कधीही सांगितलेलं नाही. मनसेमुळे कुठेही पेच प्रसंग निर्माण झालेला नाही. मनसेमुळे महायुतीची निश्चितपणे जे आहे शक्ती वाढणार आहे एवढंच मी सांगतो. आणि ते कुठे अडचण करण्यासाठी आमच्याबरोबर आलेले नाहीत.
आणि पोक्त असे त्यांचे नेते आहेत, राज ठाकरे वगैरे, त्यांना सगळं माहिती आहे की काय पाहिजे काय नाही. वरच्या पातळीवरती चर्चा करतात, मी कसं काय त्याच्यावर बोलू? किंवा अनेक शिवसैनिक जे आहेत माझ्याबरोबर जे आहेत साथीदार म्हणून त्यांनी काम केलेलं आहे, सहयोग म्हणून काम केलेलं आहे. काय नाराज व्हायचं काही कारण नाही, कारण मुख्यमंत्र्यांकडे आता महत्त्वाचे एक खातं आहे सगळं नगर विकास, त्याच्यामध्ये अनेक काही खाते आहेत. तर या कामासाठी जावंच लागतं ना, सामाजिक न्याय असो त्यांच्याकडे जावंच लागतं. तर त्या दृष्टीने आम्ही गेलो, बाकी तिथं काय? अहो आम्ही गेलो तर आम्ही मुख्यमंत्र्यांना कसं काय सांगू? आम्हाला जर काय सांगायचं असेल राजकारणाचं तर ते अजित पवार, तटकरे, प्रफुल्ल पटेल आम्ही सगळे एकत्र करून ठरवू. त्यांच्याकडे गेलो होतो कारण त्यांच्याकडे नगरविकास खातं आहे. नगरविकास खात्याकडे सिडको ही संस्था आहे आणि त्या सिडकोमध्ये आमचा एक शाळेचा प्लॉट जो आहे आम्ही घेतलेला आहे काही.